देवाच्या पालखीचे सालाबाद प्रमाणे आता एकतीस वर्ष माझी परंपरा चालू आहे. आता नेहमीप्रमाणे सतत चालू ठेवणार आहे. देवाच्या कृपेने नारायण नगरीमध्ये सगळ्या गावाचं चांगलं होत चाललेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्याचा आशीर्वाद असल्यामुळे ते व्यवस्थित चाललेलं आहे. सध्या गावात शेतकऱ्यांना सगळ्यांना सुखी समृद्ध ठेवावं यासाठी वर्षानुवर्ष मी यात्रा करत असतोय. देवाच्या यात्रेसाठी सर्व कुटुंबात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा यात्रा महोत्सव पार पडतात. त्याच्यामुळं यात्रेमध्ये फार अतिशय वातावरण छान आहे. वातावरण म्हणण्यापेक्षा एक दिवस असा आहे की प्रत्येकाच्या घरात दिवाळी असल्यासारखं असतंय. त्या दिवाळीच्या याच्यापेक्षा मोठा सण असतो महाशिवरात्र. त्यासाठी देवाच्या नावानं आम्ही जे जयघोष करतो तो वर्षभर असाच चांगला राहतो. त्याचे नाथबाबा नारायण करशी मसुवा देवाची, यल्लामा देवाची, सगळ्या देवाच्या पालखी एकत्र घेऊन करत असतो मी. देवाच्या पालखीचे सालाबाद प्रमाणे आता एकतीस वर्ष माझी परंपरा चालू आहे. आता नेहमीप्रमाणे सतत चालू ठेवणार आहे. देवाच्या कृपेने नारायण नगरीमध्ये सगळ्या गावाचं चांगलं होत चाललेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्याचा आशीर्वाद असल्यामुळे ते व्यवस्थित चाललेलं आहे. सध्या गावात शेतकऱ्यांना सगळ्यांना सुखी समृद्ध ठेवावं यासाठी वर्षानुवर्ष मी यात्रा करत असतोय. देवाच्या यात्रेसाठी सर्व कुटुंबात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा यात्रा महोत्सव पार पडतात. त्याच्यामुळं यात्रेमध्ये फार अतिशय वातावरण छान आहे. वातावरण म्हणण्यापेक्षा एक दिवस असा आहे की प्रत्येकाच्या घरात दिवाळी असल्यासारखं असतंय. त्या दिवाळीच्या याच्यापेक्षा मोठा सण असतो महाशिवरात्र. त्यासाठी देवाच्या नावानं आम्ही जे जयघोष करतो तो वर्षभर असाच चांगला राहतो. त्याचे नाथबाबा नारायण करशी मसुवा देवाची, यल्लामा देवाची, सगळ्या देवाच्या पालखी एकत्र घेऊन करत असतो मी.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.